श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री दत्तविजय ग्रंथातील अध्याय पाचचा मराठीमध्ये सविस्तर अर्थ. तरी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवर व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये दत्तविजय ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ अशा ग्रंथाचे वाचन पारायण नक्की ऐका. नक्कीच तुमच्या जीवनाला नवीन दिशा मिळेल आणि तुम्ही खंबीरपणे तुमच्या संकटांना सामोरे जाण्यासाठी मजबूत व्हाल. श्री दत्तात्रेयांचा जन्माचा, त्यांच्या बाललीलाचा आणि दत्तकृपेच्या प्रारंभाचा अत्यंत पवित्र आणि आनंदमय हा अध्याय आहे. अनसुया मातेची गर्भधारणा. अध्याय चारमध्ये त्रिमूर्तींनी अनसुया मातेच्या वरदानाला मान्यता दिली. अध्याय पाच मध्ये सांगितलं आहे की त्या दिवशीपासून अनसुया मातेच्या अंतःकरणात असीम आनंद आणि शांती नांदू लागली. लवकरच ती गर्भवती झाली आणि तिच्या गर्भातून अद्भुत तेज प्रकट होऊ लागलं. ऋषींना आणि देवतांना हे जाणवलं की हा सामान्य गर्भ नाही, हा साधासुधा सामान्य स्त्रीचा गर्भ नाही, तो परमतत्व अवतरणार आहे. त्याच्यातून परमतत्व असा देव अवतरणार आहेत. दत्तात्रेयांचा दिव्य जन्म पाहूयात. या अध्यायात सांगितलं आहे की योग्य काळ येताच अनसुया मातेने श्री दत्तात्रेयांना जन्म दिला. हा जन्म कोणत्याही वेदनेशिवाय अत्यंत शांत आणि मंगल वातावरणात झाला. जन्म होताच दत्तात्रेय बालक तेजस्वी, शांत आणि विलक्षण ज्ञानाने परिपूर्ण होते. आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली आणि सर्व दिशांना मंगल नाद घुमू लागला. बालदत्ताचे स्वरूप पाहूयात. अध्याय पाच मध्ये बालदत्तात्रेयांचं स्वरूप सुंदर शब्दात वर्णन केलं आहे. ते बालक असूनही त्यांच्या मुखावर गंभीरता होती, डोळ्यात करुणा होती आणि देहातून दिव्य तेज प्रकट होत होतं. यातून हे स्पष्ट झालं की हे सामान्य बालक नसून आदिगुरु स्वतः अवतरले आहेत. श्री गुरुदेव दत्त स्वतः अवतरले आहेत. अत्री अनुसया यांचा आनंद पाहूयात.
अत्री ऋषी आणि अनुसया यांचा आनंद. दत्तात्रेयांच्या जन्माने अत्री ऋषी आणि अनसुया माता अत्यंत आनंदित झाले. त्यांना वाटलं, आपल्या तपश्चर्येचं, आपल्या संयमाचं आणि आपल्या भक्तीचं आज फळ मिळालं. हा अध्याय आपल्याला शिकवतो की संतती ही फक्त देहातून जन्मत नाही, ती तपातून जन्मते. श्री गुरुदेव दत्तांचे बाललीलाचे संकेत पाहूयात. अध्याय पाच मध्ये श्री गुरुदेव दत्तांच्या काही बाललीलाचे संकेत दिले आहेत. ते कधी मौनात राहत, कधी हसत, तर कधी गूढ असे छान बोलत. या लीलातून हे स्पष्ट होतं की ते बाहेरून बालक असले तरी आतून पूर्ण ब्रह्मा होते. तर पुढे पाहूयात दत्त हेच आदिगुरु. या अध्यायात या अध्यायाचा गाभा असा आहे की पूर्ण संदेश असा आहे की दत्तात्रेय हे पहिले गुरु आहेत, सर्व गुरूंचे गुरु आहेत. त्यांनी जन्म घेऊन जगाला हेच सांगितलं, गुरुशिवाय मार्ग नाही आणि कृपेशिवाय मुक्ती नाही. या अध्यायातून भक्तांसाठी संदेश ऐकूयात. अध्याय पाच आपल्याला शिकवतो की शुद्ध भक्ती कधीही वाया जात नाही. शुद्ध भक्ती कधीही वाया जात नाही. संयम आणि श्रद्धा याचं फळ मिळतंच. गुरु जन्मताच कृपा सुरू करतो. दत्त आपल्या भक्तापासून दूर नसतात. शुद्ध भक्ती म्हणजे कोणताही अहंकाराशिवाय केलेली भक्ती, मीपणा न गाजवता केलेली भक्ती. फक्त मूर्तीपूजा करायची आणि प्रत्येक जीवांना, प्रत्येक माणसांना त्रास द्यायचा, अहंकार अहंकार ठेवून वागायचं, ही खरी भक्ती नाही असं श्री गुरुदेव दत्त म्हणतात. अहंकार बाजूला ठेवून भक्ती करा. निष्कर्ष या अध्यायाचा. दत्तविजय ग्रंथ आपल्याला सांगतो की जेव्हा भक्ती निर्मळ असते तेव्हा दत्त अवतरतात आणि जिथे दत्त अवतरतात तिथे अज्ञानाचा अंधार आपोआप दूर होतो. हे होते दत्तविजय ग्रंथ अध्याय पाचव्याचं सविस्तर मराठी अर्थ. हे वाचन मनात उतरलं असेल तर समजा दत्तकृपा तुमच्यावर आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा गुरुचरणी अर्पण करते. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.